घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट 2नं जेरबंद केलंय. नाशिक शहर आणि परिसरात होणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं तपास करताना गुन्हे शाखा युनिट 2चे प्रकाश भालेराव आणि शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अजय वाघेला, राहणार सिन्नरफाटा, नाशिक यानं नाशिक शहरात घरफोडी केलेले असून चोरी केलेले सोने विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर आदींनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याच्या जवळ उभ्या असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार संशयित अजय राजू वाघेला याला सापळा रचून ताब्यात घेतलं. तपासात संशयितानं शहरात केलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली. नाशिक शहरातील 3 घरफोडी उघडकीस आली आहे. संशयिताकडून 21 तोळे सोने हस्तगत करून एकूण 12,08,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली आहे.